नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 24 फेब्रुवारी, वार सोमवार. तुम्हाला आपण शिरपूरचा बैल बाजार दाखवतोय. तर हा जो बाजार आहे मित्रांनो, दर सोमवारी बाजार भरतो. तालुका शिरपूर, जिल्हा धुळेचा बाजार आहे. आता या बाजारामध्ये मित्रांनो पावरा साईडचे लोक जास्त आलेले असतात. भरपूर जोड्या वगैरे इथं आलेले असतात मित्रांनो. आता धुळेपेक्षा या बाजारामध्ये जास्त करून जोड्या आलेले असतात. आणि आता वाजता आहे मित्रांनो 11 वाजलेले आहे, तरी बाजार एकच नंबर असा भरलेला आहे. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. जास्त करून आपण नंबर काही घेणार नाही मित्रांनो, कारण की आज आपल्याला इथं यायला उशीर झालेला आहे. तर त्यामुळे आपण तुम्हाला जास्तीत जास्त करून जोड्या दाखवणार आहोत आणि जोडींची किमती वगैरे आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण पूर्ण बाजार फिरून दाखवतो. तर मित्रांनो आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता इकडे सर्व पावरा साईडचे लोक आलेले आहे. हे बघा, बरेचसे खेतिया सेंधवाकडचे व्यापारी इथं आलेले असतात जोड्या विकायला. तिकडची खरेदी करतात मित्रांनो, इकडे विकायला आणत असतात. हे बघा जोड्या त्यांच्या. आणि बाजार वगैरे बघा मित्रांनो, फुल असा बाजार आहे भरलेला आहे आज.
आलाच ना.
क्या किंमत है नागोरी जोड़ी की?
नागोरी जोड़ी के?
हाँ हाँ, 60,000 किंमत आहे.
उसके 60,000 की कीमत.
तर बघा मित्रांनो, हिची 60,000 रुपये किंमत आहे.
नागोरिया.
60,000 रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो ही जोडीची. बघा तुम्ही, नेहमी ही जोडी आणत असतात. कितने दादे करता ते?
करता हाँ, सब गारंटी के साथ.
चालू सब काम को? नंबर बोलो तुम्हारा.
9325827780.
कितने बैल आए थे आज?
आज 5 बैल लाए थे.
बिक गए बाकी के?
सब बाकी बिक गए, दो बाकी.
ये दो बाकी है. बरोबर. तर मित्रांनो आता जोडी बघा तुम्ही, एकाच जोडी बाकी आहे. 60,000 रुपये सांगायची किंमत आहे. बरोबर. ये अपनी क्या चाचा, क्या कीमत है इसकी?
कीमत है इनकी 50,000 बोल.
50,000 बोल रहे. और दांत में कैसे है जोड़ी?
अभी छह दांत है.
अभी छः छः दांत है. 50,000 कीमत है. चालू है काम को?
हो, सब काम को.
हाँ, बरोबर. कितने जोड़े लाए थे आज?
आज 10 बैल लाए.
10 बैल है क्या? ये भी बड़े वाले भी अपने वाले?
ये भी एक ये.
इनके क्या बोल रहे हैं?
इनके 75,000.
इनके 75,000. पूरे दांत को?
हाँ,
कर दाते. और ये वाली जोड़ी? ये भी कर दाते. इनका क्या बोला?
इनका 55,000.
55,000. तर मित्रांनो याची 55,000 रुपये या जोडीची सांगायची किंमत आहे. जोडी बघा तुम्ही, आता व्यवहारात कमी जास्त होईल मित्रांनो. हे बघा, ही सांगायची किंमत असते 55,000 रुपये सांगायची किंमत आहे. नंबर आहे का चाचा तुम्हाला?
हो.
बोलो.
96 57 54 51 24.
गाव तुम्हारा?
निबोराड़ी.
निंबोड़ा. बरोबर, चलेगा.
बस एक जोड़ी वो एकदम 60 की बेचे, वो गाड़ी को बांधे ले.
वो गाड़ी को बेचे का?
हाँ.
हो, मतलब 60 को बेचे ले.
हाँ, 18,000 का बेचे ले.
सब वो लाल वाला 18 का बेचा क्या?
वो बांधे ले.
तर बघा मित्रांनो, त्यांनी 10 बैल आणलेले ते, 2-3 जोड्या बाकी त्याच्यामधून 4 एक बैल विकलेले त्यांनी. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असतील तर आपण नंबर वगैरे दिलेला आहे. आता पुढं बाजार बघा मित्रांनो, एवढा जबरदस्त बाजार भरलेला आहे. एवढे बैल धुळे बाजाराला पण येत नाही मित्रांनो.
हे बघा, तुम्हाला जर लहान जोड खरेदी करायची असेल तर इथं तुम्हाला लहान जोड सुद्धा मिळणार आहे. आणि छोटे जेव्हा हे बघा, छोटे छोटे जोडे पण आलेले असतात इथं. तुमच्या बजेटनुसार इथं जोड्या वगैरे आलेले असतात. बरेचसे व्यापारी या बाजारामध्ये सुद्धा खरेदी करायला येत असतात.
सर नमस्कार.
नमस्ते नमस्ते. तर मित्रांनो, या बाजारामध्ये सुद्धा बरेचसे असे व्यापारी असतात, ते खरेदीला वगैरे आलेले असतात. कारण की हा बाजार जो आहे खरेदीसाठी चांगला बाजार आहे. कारण की इथं पवारा भागातले जे व्यापारी आहेत इथं जोड्या विक्रीला आलेले असतात. आता ही जोड आपण त्यांना अगोदर विचारून घेतलेली, कारण काही काही व्यापारी असे असतात आपला मोबाईल वगैरे बघून घाबरून जातात. तरीची आता 70,000 रुपये या जोडीची सांगायची किंमत आहे. जोडी वगैरे बघून घ्या. आता हे पवारा लोक असं आहे मित्रांनो, हे जास्त आपल्याला किंमत वगैरे सांगत असतात, कारण की त्यांना पण एक अपेक्षा असते, आशा असते की आपल्याला जास्त पैसे मिळतील, पण व्यवहार तो तोडजोडमध्ये होऊन जातो. आता या जोडीची 70,000 रुपये सांगायची किंमत आहे. आता बाजार वगैरे बघा मित्रांनो तुम्ही, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे, जबरदस्त फुल बाजार भरलेला आहे. नेहमी मी बाजाराला मित्रांनो 9-9:30 वाजेला येतो, तेव्हा बाजार एवढा खास भरलेला नसतो. आज मी 11 वाजेला आलेलो आहे. तर बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबर असा बाजार भरलेला आहे. आणि आता कसं आहे मित्रांनो, शेतकरी जास्त करून जोड्या खरेदी वगैरे करत आहेत. बाजार वगैरे बघा तुम्ही आता. तर मित्रांनो, आता याची किंमत वगैरे आहे 30,000 रुपये. शेतकरी जो बैल पाहते.
गरीब है रे बाबा, गरीब है.
30,000 आहे.
हाँ बोला.
कितना कीमत है? कीमत कितना है? हाँ, वो माला की क्या बोला भैया कीमत इसका? 17,000 इसका है. और ये भी अपना वाला है, इसका कितना है? इसका 26. तर मित्रांनो, याची 26,000 रुपये, याची 17,000 रुपये. अशा किमती वगैरेचे बैल तुम्हाला इथं मिळतील मित्रांनो. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायचे असतील तर एक वेळेस शिरपूरचा बाजाराला या मित्रांनो. आता काही जोड्या अशा असतात, ते सकाळी 8-9 वाजेला त्यांचा व्यवहार वगैरे होऊन जातो मित्रांनो, त्या जोड्या इथून चालल्या जातात. असं पण आहे. इथं काही व्यापारी असतात, शेतकरी असतात, सकाळ सकाळमध्ये येतात आणि जोड्या वगैरे खरेदी करून जातात मित्रांनो. हे बघा, मोठी जोड आणलेली आहे. काय किंमत वगैरे बघा?
95,000.
95,000. कुठले आहे तुम्ही?
सराळी.
व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. पूर्ण आहे का दाताला ही जोडी? कामाची गॅरंटी? तर बघा मित्रांनो, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे जोडीची. मोठ्या मापाची जोड आहे. जोडीची हाईट वगैरे बघू शकता तुम्ही.
अपना चने किसको भी सब जाते मग क्या.
काय नाव आपलं?
नितीन पाटील.
नंबर आहे का तुमच्याकडं? बोला बरं.
8788292588.
आपल्याकडून कामाची गॅरंटी राहील पूर्ण?
पूर्ण 100%.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी राहणार आहे. मोठ्या मापाची जोड आणलेली त्यांनी.
चांगला विचार कर ना.
तर मित्रांनो, आपण शक्य झाले त्यांचेच नंबर वगैरे घेत आहोत. हे बघा तुम्ही, बाजार वगैरे जबरदस्त असा फुल बाजार भरलेला आहे. पण कसे रेट पण तसे आहे मित्रांनो, बाजार जसे फुल वगैरे भरलेला आहे तसं रेट पण आहे जोडींना.
हे बघा, इकडे एक जोडी वगैरे, इकडं पण एक जोडी. व्यापारी आहे मित्रांनो हे. का हो, काय किंमत वगैरे आहे जोडीची?
जोडीची किंमत 60,000 आहे ना.
60,000 रुपये. पूर्ण आहे का दादाला?
हा, पूर्ण आहे.
गॅरंटी पूर्ण?
गॅरंटी पूर्ण.
तर बघा मित्रांनो, 60,000 रुपये किंमत आहे जोडीची, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. हे बघा जोड बघा तुम्ही, मोठी जोड आहे. किती जोड्या आणल्या वगैरे तुम्ही?
चार जोड्या होत्या, तीन इकल्या गेले.
तीन दिले, आता एकच बाकी आहे का आपल्याकडे? बरं, आहेत का घरी आपल्या जोड्या?
हो.
नंबर बोला बरं तुमचा.
95 95 42 15 15.
तुमचं गाव?
बलकोवा.
बलकुवाची. बरं, तर मित्रांनो बलकुवाचे आहेत, व्यापार आहे त्यांचा, नेहमी त्यांच्याकडे जोड्या अवेलेबल असतात. असे किमतीच्या पण असतात, काही महाग पण असतात, अगो याच्यापेक्षा कमी किमतीच्या पण असतात. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर नंबर वगैरे दिलेला आहे. हे बघा बाजार बघा, तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. आता इकडे एक जोड आहे. का हो, काय किंमत वगैरे आहे जोडीची?
जोडीना 5,000.
65,000. पूर्ण आहे का दादाला ही?
हा, पुरा गॅरंटी फुल.
कावर गॅरंटी कामाची? कुठले आहे तुम्ही?
फुल गॅरंटी.
हा, वरुड बटाण्याची आहे का?
गोडू बाटाना.
व्यापार आहे आपला. ही पण आपली का? एकच आहे का? बरं, तर बघा मित्रांनो, वरुड बटाण्याचे व्यापारी जोड तुम्हाला दाखवलेली आपण. अशा जोड्या वगैरे आलेल्या असतात बाजारामध्ये. ज्यांच्याकडे नंबर वगैरे असतात आपण त्यांचा नंबर वगैरे घेत असतो. हे बघा, इकडे पण एक बैल आहे. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. बाजारात जोड्या आता समोर बघा, इथं जोड वगैरे चेक केली जाते, ते पण आपण तुम्हाला दाखवून देतो. हे बघा,
मला
या जोडीचा इथं व्यवहार वगैरे झालेला आहे. आता चाक वगैरे बांधलं जात आहे. दे दिया क्या? कितने में दिया? 55 में. तर मित्रांनो, या जोडीचा व्यवहार 55,000 रुपयामध्ये झालेला आहे. आता बघा, हे चाक बांधलेलं आहे इकडचं, तिकडचं पण चाक बांधलं जात आहे. चाक बांधून जोडी चेक केली जाते मित्रांनो. हे बघा, 55,000ला त्यांनी दिलेली. हे बघा जोड बघा तुम्ही, दोघी चाका बांधलेली आहे. अशा वगैरे इथं जोड्या वगैरे चेक केल्या जातात. चालणारी जोड आहे मित्रांनो बघा. आता तुम्हाला जर जोड्या खरेदी करायला यायचं असेल तर दर सोमवारी हा बाजार भरलेला असतो. तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. धुळेपासून 50 किलोमीटर अंतर आहे, सोनगीरपासून 30 किलोमीटर अंतर आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला पण आता शिरपूर बाजारातील दावणीतल्या तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतोय. यांच्याकडे मित्रांनो एकाच नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या वगैरे आलेले आहे. कामाची त्यांच्याकडून संपूर्ण गॅरंटी राहणार आहे. नमस्कार दादा, किती जोड्या वगैरे आज आपल्याकडं?
नमस्कार. आज 1 2 3 4 5 6 जोड्या.
6 जोड्या आहे का?
हा,
आपल्याकडून गॅरंटी वगैरे कशी राहते?
1 रुपयावर बैल दे.
1 रुपयावरती बैल मिळतो का?
हा, 1 रुपयावर पुरी गॅरंटी, 2 दिवस आकलून पैसा.
आणि कामाची गॅरंटी मार्के पैशाची मालक 2 दिवस हाकलून पैसे वगैरे का?
हा हा, ही जोडी
आता ही जोडी आहे का? तर बघा मित्रांनो, ही जोड आहे. दाताला कशी ही जोड?
करतात गॅरंटी का फुल.
एक करतात. गॅरंटी कामाची फुल गॅरंटी राहणार आहे. तर बघा मित्रांनो, गाडा वखरची गॅरंटी राहणार आहे.
हा, वा गाडा
जोडी बघा, मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या आणलेल्या आहे. कुठली खरेदी वगैरे राहते आपली?
कर्दी राजपूर पलसूर
राजपूरकडची, पल्स होत, बरोबर. तर बघा ही कशी दाताला?
ही बी करतात.
हे पण करतात. यांची काय वगैरे सांगायला किंमत?
यांना याची 90,000.
यांची 90,000. आता बघा मित्रांनो, जोडींची हाईट वगैरे बघा तुम्ही, मोठ्या मापाच्या जोड्या आहेत. नेहमी अशाच क्वालिटीच्या आणि याच्यापेक्षा सुद्धा भारी क्वालिटीचे आणत असतात मित्रांनो ते. हे बघा, पुढं पण काही जोड्या आलेली आहे त्यांनी, ही आपण दाखवलेली.
यांची एकदा.
यांची एकदा, यांची 1.5.
हा, 1.5. हा, एक करतात हे सगळे.
हे कसे दादाला?
हा, सगळे करतात हे.
सगळे करतात ही का? बघा, तर बघा मित्रांनो, सगळे करदाती.
हो,
आणि ही जोड हो, ही पण करदाती.
करतात हे
यांचे काय सांगायला?
एकदा एकदा.
यांचे पण एकदा. तर बघा मित्रांनो, या जोडीचे सुद्धा एकदा सांगायला आहे. आणि ही हे 6 जाती, यांची काय वगैरे किंमत?
हे 1.25 दे. 6 6 यांची 1.5.
1.5. तर बघा मित्रांनो, या जोडीची किंमत वगैरे 1.5 आहे. 6-6 दाती, कामाची संपूर्ण गॅरंटी राहील. मार्के पैशाचे मालक असतात, उधार जोड्या देतात मित्रांनो ते गॅरंटीच्या जोड्या असल्या कारणाने.
1 रुपयावर जोडी, 2 दिवस हाकलून पैसे.
बरोबर, 2 दिवस हाकलून पैसे. तर बघा मित्रांनो, 2 दिवस हाकलून पैसे. जोड्या बघा तुम्ही, कात्रीच्या जोड्या आहे आणि गॅरंटीच्या जोड्या आहे. हो, आपला नंबर बोला.
नंबर बोल भाऊ
9763
9763.
590759.
काय नाव?
पिंटू करणार.
आबा माळी.
तर मित्रांनो, आबा माडी आणि पिंटू भाऊ यांची जी दावण आहे, जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असल्यास संपर्क वगैरे करा.